बायको असते चंदन झिजून पसरवते गंध टाका टाका टाकून शिवते जरी असेल फाटका आणि ती असते घरी म्हणून संसार होतो नेटा वा वा वा, वा, वा। हो पहाडासारखा पुरुष सुद्धा जेव्हा एकटा पडतो आणि बायकोच्या जवळ जाऊन मन मोकळा रडतो तर नमस्कार मंडळी स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तर मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे परत एकदा खूप छान एक कविता जी की डॉक्टर स्वप्नील चौधरी यांनी म्हणलेली आहे खूप गाजलेली कविता आहे मित्रांनो तरी कविता शेवटपर्यंत नक्की बघा कविता आहे बायको कविता आहे बायको खूप छान कविता आहे मित्रांनो तरी कविता शेवटपर्यंत नक्की बघा चला तर सुरू करूया धाग्यासोबत माणसं जोडणारं शहर ही आणि या इचलकरंजीचा गुण आपल्या रक्तात घेऊन वावरणारी ही इचलकरंजीकर तुम्हा पुन्हा एकदा मानाचा सलाम करतो आणि कवी संमेलनाला सुरुवात करतो काव्य संध्या दोन हजार पंचवीस की असा कोणता जागतिक प्रश्न घ्यावा आणि माझ्या लक्षात आलं आणि मग कवितेला नाव सुचलं सगळ्याच बायका नवऱ्याला असं वेड्यात का काढतात जे बायको सोबत आलेले आहेत ते इतकं बोलूनही शांत बसले आणि जे एकटे आले ते खळखळून खड़ हसले जागतिक प्रश्न आहे बघा पहिल्या चार कडव्यांमध्ये स्टेजवरती न लग्न झालेली मंडळी त्यांनी दुर्लक्ष करा जो खाए ओ पचताय जो न खाये ओ पचताय म्हणून फार सिरियसली काय घेऊ नका ब्रह्मचारी राहण्याचं नाही तर तुम्ही निर्णय घ्याल पुन्हा एकदा बघा कवितेचं शीर्षक सांगतो सगळ्याच बायका नवऱ्याला असं वेड्यात का अस काढतात कवितेचा भाग पूर्णपणे काल्पनिक का आहे <coughs> कविता मी माझ्या बायकोवर लिहिलेली नाही जर तुम्हाला वाटलं ही कविता तुमच्या बायकोवर आहे तरी तुम्ही जोरात हसू नका कारण संध्याकाळचं जेवण अजून बाकी असेल ही कोथंबीरची जोडी अशी पिवळी अंत कहो कोणी ही कोथंबीरची जुडी मावशी आजच बोललेल्या आहेत वाटत काकांना <laughs> ही कोथंबीरची जुडी अशी पिवळी आणत का हो कुणी पुन्हा बटाटे किळलेले बाई हात जोडते दोन्ही वा, वा टमाटे ही कच्चेच आणलेत काका तुम्ही कितीही चांगले आना पाहू नाना टमाटे ही कच्चेच आणले आद्रो कितको सुकलय आणि सगळ्यांनी मिळून तुम्हाला बघा खराब खराब विकलय <laughs> एवढ सगळं बोलून सुद्धा नवऱ्यालाच बाजारात का धाडतात आणि सगळ्याच बायका नवऱ्याला असं येड्यात का हो काढतात तिसऱ्या <laughs> शिटी नंतर कुकर <laughs> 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 विश्वास पाटलांचं लग्न झालंय ठीक आहे पण राऊत साहेब का हो करताय <coughs> तिसऱ्या शिटी नंतरही कुकर मिनिट भर बंद करायचा राहिला तर दिवसभर भांडणासाठी तोच मुद्दा असतो पहिला मग खारट तुरट सगळं विसरायचं भांडेही घासायचे मिळून मग खारट तुरट सगळं विसरायचं भांडेही घासायचे मिळून जे येईल ताटात गबगुमान घ्यायचं गिळून मग आपल्याच हातानं चहा आपल्याच हातानं कॉफी वर झोपायला जाताना गप गुमान मागायची माफी तरी भांडण संपत नाहीत त्या थोडं थोडं रडतात आणि सगळ्याच बायका नवऱ्याला असं येड्यात का हो काढतात wow, wow. बघा मी म्हटलं होतं ना हळूहळू असायला लागलेत आता लगेच वहिनींनी शेजारून सांगितलं असेल सगळ्यांसमोर असं गपचिप नका का हसायचं नाही तुमच्या भावना समजू शकतो जागतिक प्रश्न पुन्हा एकदा सल्ला म्हणा हवं तर लग्न न झालेल्यांसाठी ही साडी चांगली का ती साडी चांगली।, चांगली, चांगली या प्रश्नानं गोंधळून नाही जायचं ही साडी चांगली का ती साडी चांगली या प्रश्नाने गोंधळून नाही जायचं आणि तुला सगळेच रंग छान दिसतात असं ठोकून द्यायचं वा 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 तिच्या युट्यूब वरून केलेल्या पदार्थांना बिलकुल ठेवायचं नाही नाव <laughs> माऊ मावशी तुमच्याकडनं काय कच्चे राहिले होते का बटाटे काल <laughs> तिच्या युट्यूबवर पाहून केलेल्या पदार्थांना बिलकुल ठेवायचं नाही नाव ती मागत नसली तरी रोज द्यायचा थोडा थोडा भाव तिचा भाऊ छान तिची बहीण छान तिची मैत्रीणही छान हा मुद्दा मान्यच करायचा असतो काका खरंय की खोट आव नका घाबरू खरंय की खोट खरंय <laughs> तिची भाऊ छान तिचा बहीण छान तिची मैत्रीणही छान हा मुद्दा मान्यच करायचा असतो त्याच्याशिवाय आपल्याकडे पर्याय तरी कुठे असतो पण त्यांना माहेरचं जर कुणी बोललं तर त्या माहेरच्या नावानंही बोटं मोडतात आणि सगळ्याच बायका नवऱ्याला असं वेड्यात का हो काढतात आता महत्वाचं आहे का हे तर खूप वेळ ऐकलं असेल तुम्ही मी होते म्हणून टिकले मी होते म्हणून टिकले दुसरी कधीच गेली असती सोडून असं जेव्हा बायको बोलेल पडद्याच्या आडून मी होते म्हणून टिकले असं बायको दुसरी गेली असती सोडून असं बायको जेव्हा बोलेल तुम्हाला पडद्याच्या आडून तेव्हा एक लांब श्वास घेत घेत तेव्हा एक लांब श्वास घेत घेत काहीच नाही करायचं सगळेच नवरे धरतात तसंच मऊन धरायचं <laughs> कारण तुम्ही बोललात तर भांडणाचं खापर मग त्या तुमच्यावरच फोडतात आणि सगळ्याच बायका नवऱ्याला असं वेड्यात का हो काढतात आता ही झाली दुसऱ्यांच्या बायकांची कविता काल्पनिक कविता आता माझ्या बायकोवर लिहिलेली पुढच्या कडवं मी तिच्यासाठी लिहिलंय ती खरी खरी कविता <laughs> ही झाली गंमत जम्मत पूर्वी एवढीच कविता म्हणायचो मी नंतर ही मला काही दबाव या, याला म्हणतात दहशत हा कार्यक्रम युट्यूब ला आहे नंतर किमान शेवटची ओळ <laughs> दबावात लिहिलेली नाही सत्य परिस्थितीवर आहे ही झाली गम्मत जम्मत आता बोलू खरं खरं तिच्याशिवाय आपलंही काहीच नसतं बरं दिवस रात्र डोळ्यात ती जमते संसाराचं हित संसार सोडून दिवसही लायात नाही तिचं माहेरात चित दिवस रात्र डोळ्यात ती जमते संसाराचं हित संसार सोडून एक दिवसही लागत नाही तिचं माहेरात चित टाका टाका टाकून शिवते जरी असेल फाटका टाका टाका टाकून शिवते जरी असेल फाटका आणि ती असते घरी म्हणून संसार होतो रांधा जेवण सारं एक हाती करते रांधा वांधा जेवण साड एक हाती करते आणि घर घर होण्यासाठी मर मर करते पहाडासारखा पुरुष सुद्धा जेव्हा एकटा पडतो अहो पहाडासारखा पुरुष सुद्धा जेव्हा एकटा पडतो आणि बायकोच्या जवळ जाऊन मन मोकळा रडतो कान बघून मला तर ती यंत्र जणू भासते अहो काम बघून तिचं ती मला यंत्र जणू भासते मी असतो कविता म्हणत हिंडत ती घरी पेशंट तपासत असते क्या वा ते वा वा डाव्या डोळ्यांची डॉक्टर आहे माझी बायको मी उजव्या डोळ्यांचं आहे काम बघून मला ती यंत्रत जणू भासते मी असतो हिंडत कविता म्हणत ती पेशंट तपासत असते सासू सासरे ननंदीर सारांनाच ठेवते जोडून परक घर आपलं करते माहेर येते सोडून बायको असते चंदन झिजून पसरवते गंध वा वा, वा, वा। ज्याला ज्याला बायको आहे त्यांनी टाळ्या वाजवा ज्याला ज्याला नाहीये त्यांनी होणाऱ्या बायकोसाठी वाजवा बायको असते चंदन बायको असते चंदन जिजून पसरवते गंध दिवा होऊन संसाराचा ती तेवत असते मंद सलाम तिच्या जगण्याला निस्वार्थी वागण्याला शेवट सलाम तिच्या जगण्याला निस्वार्थी वागण्याला सगळ्यांच्याच घरात असतं हे सगळं सगळं सेम सगळ्यांच्याच घरात असतं हे सगळं सगळं सेम असंच टिकून राहो तुमचं नवरा बायकोचं प्रेम असंच टिकून राहो तुमचं नवरा बायकोचं प्रेम धन्यवाद हिचलकरंजी करून अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा धन्यवाद